राजाभाऊ चंद्रशाह बेळेनवरू, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल. आज या ठिकाणी मान्य कार्यकारी अभियंता, बांधकाम विभाग 1 व ममानी security services private limited, Solapur यांच्याकडे या दोघांनी मिळून इतका मनमानी कारभार केलेला आहे की या ठिकाणी साफसफाई करणारे कर्मचारी यांच्यासाठी दिनांक 27/1/2017च्या शासन निर्णय अधिसूचनेनुसार सफाई कामगारांना मानधन, घरभाडे, EPF, ESI, bonus, रजा वेतन, सार्वजनिक सुट्टीचे वेतन, कामगार कल्याण निधी, दरमहा सेवा शुल्क देण्याच्या आपल्या स्तरावर आदेश देण्यासाठी आम्ही गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्याकडं पाठपुरावा करतो. पण संबंधित कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग 1चा तो कुठलीच आमची दखल घेत नसल्यामुळे त्यांचा आणि ममानी सिक्युरिटी सर्व्हिस यांचा मोठा आर्थिक व्यवहार होऊन गैरप्रकार झालेल्यामुळे तो आम्ही आपल्या माध्यमातून उघडकीस आणत आहोत.
तुमची मागणी?
आमची मागणी अशी आहे की साफसफाई कर्मचाऱ्यांना 27/1/2017च्या शासन अधिसूचनेनुसार जो 11,000 पेमेंट मिळायला पाहिजे, EPF मिळायला पाहिजे, ESI मिळायला पाहिजे, बोनस मिळायला पाहिजे, रजा वेतन मिळायला पाहिजे, सार्वजनिक सुट्टी मिळायला पाहिजे आणि कल्याण निधी दरमहा सेवा शुल्क म्हणून मिळायला पाहिजे, हे प्रमुख मागणी आहेत. आणि ज्या मागणीकरता आम्ही इथं बसलो आहे, ज्यावेळी यांना काम करण्यासाठी आदेश प्रारंभित झाला त्यावेळी यांनी अटीतटी घालून यांना तो आदेश परत केलेला आहे. त्या आदेशाचे उल्लंघन करून कोणत्याही आदेशाच्या अनुसार कामं या ठिकाणी केली जात नाही. फक्त म्हटला ज्यावेळी महिन्याला बिलं दिलं जातात त्यावेळी फक्त बांधकाम विभाग 1च्या अधिकारी फक्त हप्ते घेणे आणि बिलं देणे एवढ्यापुरतंच साफसफाई कामगाराचा ठेका यांना दिलेला आहे, असं आमच्या संघटनेच्या निदर्शनाला येत आहे. जोपर्यंत त्या सर्व मान्य आमच्या मागण्या होणार नाहीत तोपर्यंत बेमुदत आमरण मी संपवणार नाही. जर लवकरात लवकर सोमवारपर्यंत निर्णय नाही झाला तर पुढील आंदोलन तीव्र करून या रस्त्याच्या बाहेर कुठल्या अधिकाऱ्याच्या गाड्या फिरू देणार नाही संघटनेच्या आणि हे आपल्या माध्यमातून आज जाहीर करतो.